कंपनी 6 महिने देते वॉरंटी, पण तुम्ही माझ्याकडून घेतलं तर तुम्हाला 1 year plus warranty.
हां. हां हां.
Scratch पडतात ना ग्लासेसला, तर ते तो आपल्याला रिप्लेस करून भेटतो.
लक्ष्मी आईमध्ये 10 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे.
करायला हॉस्पिटलला जातात तुमचे 500-600 रुपये घेतात, तर तेच आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये ठेवतो.
हां
1 इयर पर्यंत तुम्ही सर्व्हिस नाही घेतली ना, तुम्ही 2, 3, 4 वर्षात आलात ना तरी तुम्हाला
हां. ही मशीन बघू शकता तुम्ही, किती लाखाची आहे.
4. हां,
आणि दुसरीकडे तुम्ही गेलो ना तर चायनाचे असतं. हां,
त्याच्याने तुमचा नंबर पूर्ण प्रॉपर निघता आणि मग कसं आम्हाला पण जास्त त्रास नाही आणि तुम्हाला पण त्रास होत नाही, प्रॉपर रिडिंग्स येतात.
आपला माणूस आगरी कोलिकोपरचा आहे, बिंदास येऊन तुम्ही खरेदी करू शकता. लहान मुलगा आला तर त्यांना एक की गॉगल पण फ्री देऊ शकतोय तो, माझं नाव सांगला होता.
ह्यो बघ कसा आला, जसा का योच पकडील. हा? काय केक खावाला आलास का काय गेम खेळायला? यो के आणि मायरा शेटनी केकचा बोसका केलेला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे यादविक केक हाऊसमध्ये केक आणण्यासाठी, कारण इथे चांगले चांगले केक भेटतात. आणि आता आपण बघूया, इथे मस्त केक आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता यामधलाच आपण केक चॉईस करू, कारण मी ऑर्डर द्यायला विसरलो. तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर या साईडच्या नंबरला देऊ शकता. तर आपला केक घेऊन झालेला आहे आणि आता आपण आपली गॉगल बनवायला दिली, तिथं आपण पहिली भेट घेऊ, आता झाली का बघूया. आणि आता मित्रांनो, मी दैविक आय केअरमध्ये आलेलो आहे आणि मी इथे आलेलो आहे कारण इथे मी गॉगल दिली होती बनवायला आणि ती रेडी झालेली आहे बोलतं.
तर शॉपमध्ये.
तर तुम्हाला पण गॉगल बनवायची असेल तर तुम्ही साईडला कॉन्टॅक्ट आहे, कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. आपला शॉप कुठे आहे?
सेक्टर 4 करंजाडे.
सेक्टर 4.
करंजाडे.
काय डिस्काउंट करून देणार का नाही?
बिंदास. प्रणित भोईर यांच्या नावावर डिस्काउंट 100%.
हा, एक नंबर.
फुल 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 हो.
आता गॉगल बनवलेली आहे आणि गॉगल बनवल्यावर पण तुम्हाला चेकिंग करून देतोय तो. पाहिजे ते डिझाईन आहे, इथे बघू शकता.
बनवलेलं आहे.
आणि या डिझाईनमध्ये तुम्हाला बनवायचे असेल तर बनवू शकता. आणि आपल्या अशा शायनिंगसाठी लहान मुलांना पाहिजे असेल तर लहान मुलांसाठी पण आहे. या ब्रँडेड आहे, तुम्हाला पाहिजे ते ब्रँडच्या बनवू शकता तुम्ही, पाहिजे स्टाईलमध्ये. आता मी बनवलेली आहे, बघू शकता. आता ही मला आवडली तर मी ही बनवली.
कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तर ही माझी दांडी तुटली होती, त्यांनी लगेच रिप्रेस 2 दिवसांनी दिली. तर तुमचे पण काही प्रॉब्लेम झाला, रिप्लेसमेंट लगेच होणार आपल्या बाईच्याकडे. तर बिंदास येऊन तुम्ही इथे नंबर काढू शकता, डॉक्टरकडे जावाची गरज नाही, ही आपली गॅरंटी आहे. लक्ष्मी आईमध्ये 10 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे आणि तिथे तो नंबर चेक करायचा, बरोबर आहे का?
बरोबर बरोबर.
हां
हो हो, तिथेच शिकलो, तिथेच 10 वर्ष जॉब केलाय.
हां, तर तुम्ही बघू शकता इकडं सर्टिफिकेट आहे.
लक्ष्मी यायचं सगळं आहे लक्ष्मी. आणि आपलं मेन ऑप्टिक्स चेकअपचं म्हणजे मेन चेकअपचं आहे आपलं पहिलं चेकअपचं, नंतर मग काय असेल, चष्मा असेल, कोणाची इच्छा असेल त्याच्यानुसार बनवतो.
हां, म्हणून मित्रांनो तुम्ही बिंदास येऊ शकता, कारण 100% गॅरंटी आहे.
आणि तुम्ही हेच चेकअप करायला हॉस्पिटलला जातात, तुमचे 500-600 रुपये घेतात, तर तेच आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये ठेवताय.
हां मित्रांनो, ही मशीनच बघू शकता तुम्ही, किती लाखाची आहे, ओरिजिनल आहे ना?
चार चार हा,
हां, आणि दुसरीकडे तुम्ही गेलो ना तर चायनाचे असतं.
म्हणजे ती मशीन जी ॲक्युरेट व्हॅल्यू देते ना, त्याच्याने तुमचा नंबर पूर्ण प्रॉपर निघता आणि मग कसं आम्हाला पण जास्त त्रास नाही आणि तुम्हाला पण त्रास होत नाही, प्रॉपर रिडिंग येतात.
हां, आणि आता इकडे बघा, ही लहान मुलांसाठी जरी तुमच्यासोबत लहान मुलगा आला तर त्यांना एक की गॉगल पण फ्री देऊ शकतोय तो. माझं नाव सांगला तर वरच्या नाही खालचे, नाही तर झोपवशू त्याला. आपला माणूस आगरी कोलिकोपरचा आहे, बिंदास येऊन तुम्ही खरेदी करू शकता आणि गॉगल करू शकता. आपली गॉगल बनवून झालेली आहे, त्याची वॉरंटी विरंटी कशी आहे का नाही?
फ्रेमला तर तुम्हाला बिंदास 1 इयर प्लस वॉरंटी भेटते.
हां
आणि तुम्हाला ग्लासचं बोलाल तर ग्लास चांगल्या क्वालिटीची येते, तुम्हाला ऑथेंटिकेशन पण येतं सगळं.
हां हां हां
आणि याच्यात तुमचं सगळं लिहिलेलं आहे.
हां
आणि कंपनी 6 महिने देते वॉरंटी, पण तुम्ही माझ्याकडून घेतलं तर तुम्हाला 1 year plus warranty.
हां हां हां,
Scratch पडतात ना ग्लासेसला, तर ते तो आपल्याला रिप्लेस करून भेटून जाते, म्हणजे तुम्हाला नवीन करून येतं परत एकदा.
असं म्हणजे आता आपल्या आता काचाला आपल्या क्रॅच पडलं तर तुम्ही डायरेक्ट नवीन करून देणार म्हणजे?
आणि हां, नवीन जशीच्या तशी, जशी आपण पहिल्यांदा घेतली. तुम्ही 1 इयर पर्यंत तुम्ही सर्व्हिस नाही घेतली ना, तुम्ही 2, 3, 4 वर्षात आलात ना तरी तुम्हाला सर्व्हिस भेटून जाईल.
हां, तशी ही गॉगल मित्रांनो, ही गॉगल आता मी हां आता ही बघा तुम्ही गॉगल सेम नवीन वाटतंय कारण हां, तर तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघत असेल, एक जुनी झाली.
हां, आपण ही 2 वेळा केलेली आहे, 3 वर्ष झाली हिला.
आता बघा किती क्लिअर बनवली त्यांनी, किती क्रॅच पडलं होतं, ती मला फ्रीमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही इथे बनवली तर तुम्हाला पण फ्रीमध्ये भेटेल, 1 वर्ष वॉरंटी का गॅरंटी?
1 वर्ष वॉरंटी गॅरंटी बोलत तरी चालेल.
वॉरंटी, हां, warranty guarantee.
Thank you, तुम्ही आमच्याकडे आलात आणि एवढी माहिती घेतली त्याच्याबद्दल पण thank you.
हां, धन्यवाद धन्यवाद.
20 minutes later.
Myra Bhoir तयारी करतोय भावाच्या बड्डेसाठी. मायरा कोणचा बड्डे आहे?
दादा.
आणि आता सुप्रीतच्या बड्डेचा सेलिब्रेशन करण्यासाठी श्री भोईर, श्री पाटील आलेला आहे आणि श्रुती मॅडम आलेले आहे. टाळ्या.
अरे चॉकलेट लेट घेऊन हा फुल बमलाय. मग काय प्रवासाला काही त्रास बीस झाला का नाही?
काही नाही.
ओके आलीस ना? हा रेल्वे भेटली ना?
फक्त इला झाला. काही पण इला चालता नाही डोकरीला.
रेल्वे भेटली ना? हा
रेल्वेत नाही मला भेटलं, मी चालत आलो.
का आली? चालत आलीस की विमानान?
चालत आलो.
चालत.
आणि सुप्रीत भोईरचा मोठा दादूस पण आलेला आहे आणि किशन काहीतरी लपवलेला आहे. मोबाईल मला घे म्हणला काहीतरी. हा?
साधाच बड्डे आहे कारण आपला सुप्रीत बड्डे बॉय तब्येत डाऊन आहे, त्याच्यामुळं थोडा साध्यामध्येच चालू आहे आपला. आणि आपला भाऊ मोठा भाऊ पण आलेला आहे. डॉन चिंट्री. हा
काय केक खावायला आलास का काय गेम खेळायला? ओके. आणि मायरा शेट्टी केकचा बोसका केलेला आहे, केक कापलेला आहे.
happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you, happy birthday to you. बरं. ए मन में लड्डू फुटा. ए ए ए ए ए. आणि सुप्रीतसाठी स्पेशल गिफ्ट आणलेला आहे त्याच्या पप्पानी, आणि शाळेसाठी पण फायदा होईल त्याच्यामुळे हा गिफ्ट आणलेला आहे. घाई गडबडीन एकदम भारी आणायला भेटला नाही, त्याच्यामुळे हा गिफ्ट घाई घाईन आणलेला आहे. सुप्रीत कसा वाटला?
भारी वाटला, भारी वाटला.
हा भारी आहे ना? आणि दुसरा नाश्त्या पाण्यासाठी एक छोटीशी भेट 500 रुपया. इकडे टाळ्या घे, टाळ्या घे. चला मंडळी, आभार आहे. Happy birthday.
Thank you.
तर मित्रांनो इकडे बघा, रसल वायफार काम करला असता माझा गावात. पोपेट गावला आलता, पोपेट गावात गावात. एक नंबर विषारी साप ह्यो, एक नंबर. हे चाव बघ कसा घेते बघ रे बघ.
घेतो बघ तुम्ही.
हा रे बघ. हा वीस बघ कशीला 20.
50 रुपयांनी काय बघायचं?
हा
50 रुपयांनी काय बघायचं?
मग बाटले बरण्या नो बाटलीन जाता जाई नाही. आणि गेलेला आहे. काय पाहिजे? ढाकण. अरे ढाकण टाकला मी. अरे बघ कशाला बघ.
हॅलो, कुठं आहेस?
अरे बघ रसल वायफार. हा दुसरा साप झालेला आहे.
कशाला रे? मग येणारच कधी?
यो बघ कसा आला, जसा का योच पकडीन. हा?
अरे बघ.
चालेल चालेल, चल येतो आपल्या.
येशील येशील येशील.
नाही.
हं?
किती वाजता?
धन्यवाद आल्याबद्दल. असाच आम्हाला हेल्प करीत राहा. एक कसा काय याबद्दल काय माहिती दे ना थोडी, म्हणजे काय साप कसा काय ह्यो?
घोणस आहे तो.
म्हणजे
आपण पहिले बोलतो कामले दोघे बोलतो याला इंग्लिशमध्ये रसल.
हा, म्हणजे कसा विषारी कसा ह्यो
विषारी म्हणजे आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे कसा विषारी आहे तो गावठी भाषेत.
आम्हाला म्हणजे कसा सांग माहिती दे याबद्दल.
आशिया खंडातला एक नंबर हा विषारी साप आहे. आता बेबी आहे.
यो म्हणजे कसा ओळखायचा याला?
रुद्राक्षाचे माला बघा जे जसे रुद्राक्ष असतो तसं बॉडीला पॅटर्न आहे त्याच्यावरून.
हा हा,
आणि डोका बघा त्यांचा, ते बदाम आकाराचा डोका असतो.
बदाम आकाराचा डोका म्हणजे असा दिसला का समजायचा रसल वायपर.
हा हा, रुद्राक्षाचे माला कशी असेल तसं आहे बघा जॉईंट डोक्यापासून त्याच्यावर ओळखायचं.
हा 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 साप असल्यावर एक नंबर विषारी साप ह्यो. म्हणजे उरी मारतं का ह्यो?
हा, बाईट करायला अंगावर हे करतं, जंप मारत बाईट करायला.
डायरेक्ट अंगा उरी मारतं. हा डायरेक्ट नशीब वाचलो मग मी.
हा.
तर चला मित्रांनो, आता आपला बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला चला बाय बाय.